अमरावती लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे आमदार बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज शिवसेना ठाकरे गटाचे दिनेश बूब यांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केल्यानंतर अमरावती लोकसभेसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार राजकुमार पटेल यांनी दिनेश बूब यांना उमेदवारी घोषित केल्यानंतर आता अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि प्रहार अशी तिहेरी लढत होणार आहे. या संदर्भात आमदार बळवंत वानखेडे यांची प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की माझ्यासोबत कोणीही लढ जीत नाही, ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, त्यामुळे जनतेसमोर दुसरा कोणीही टिकणार नाही. दिनेश बूब यांच्यामुळे माझा विजयाचा मार्ग मोकळा झालाय आणि माझी लढत त्यांच्यासोबत नाही, त्यांची लढत माझ्यासोबत आहे. माझ्या उमेदवारीमुळे जनतेच्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला.
लढतच होणार नाही, कारण माझ्यासोबत सोबत कोणी लढतीत नाही. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, त्यामुळे जनतेसमोर दुसरा कोणीही टिकणार नाही. म्हणून ही उमेदवारी माझी, मी हे म्हणेल की अतिशय माझा विजयाचा मार्ग हा अतिशय सुकर झाला. म्हणून त्यांच्यासोबत माझी लढतच नाही, माझ्यासोबत त्यांची लढत आहे. नाही, माझी लढाई ही जनतेच्या अखेरच्या घटकापर्यंतची असेल. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू समजून त्यांच्यावर जे जे काही करता येईल काम, त्यांच्यासाठी जे जे काही करता येईल काम, ते काम करण्याच्यासाठी ही उमेदवारी आहे. आणि माझ्या या उमेदवारीमुळे जनतेतल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला. मग वंचितही वंचित घटक असेल किंवा इतर घटक असेल, सामान्य घटक असेल, त्या सर्व घटकांनाही उमेदवारी न्याय देऊन जाते. मतदारसंघात अनेक विकासाचे कामं आहेत, पायाभूत सुविधा असतील, बेरोजगारी असेल, अलीकडे एकदम कुपोषण असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, त्यांचे बाजारभाव आहेत, त्यांचा त्यांच्या उद्योगा त्यांच्या मालावर उद्योग असणारे प्र प्रक्रिया असणारे उद्योग आहेत. हे एक ना अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवर ही निवडणूक मी त्या लोकांच्या समोर घेऊन जाणार आहोत.